महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून तातडीने आर्थिक मदत करण्याची सन्मक जनता पार्टीची जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर बातमी अशी की, महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. बहुतांश पिके ही पाण्याखाली गेली असून त्यामुळे शेतामध्ये आलेले पीकसुद्धा शेतकऱ्यांच्या हातून जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीमध्ये सापडला आहे. या अतिवृष्टीमुळे जीवितहानीसह शेतकऱ्यांच्या शेतातील अवजारे वाहून गेली असून अनेकांची घरे जमीनदोस्त झाली आहेत. हे कधीही भरून न निघणारे नुकसान आहे. नांदेड जिल्ह्यातील बाधित सर्वच तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत तात्काळ करण्यात यावी, अशी निवेदनाद्वारे मागणी सन्मक जनता पार्टी यांच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी सन्मक जनता पार्टीचे नांदेड जिल्हाध्यक्ष प्राध्यापक निळू पवार, उपाध्यक्ष गोविंद राठोड, शहराध्यक्ष दशरथ राठोड, डॉक्टर राजेश चव्हाण, सुनील जाधव यांची यावेळी उपस्थिती होती.
जय विज्ञान, जय संविधान, जय किसान, जय जवान. मी प्राध्यापक निळू पवार, समनक जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष, नांदेड. मित्र हो, अठरा तारखेच्या रात्री दोन वाजता मुखेड तालुक्यामध्ये, महाराष्ट्रातील मुखेड तालुक्यामध्ये एक अस्मानी संकट कोसळलेलं आहे शेतकऱ्यावरती. हसना मुखेड तालुक्यामध्ये हसना, कोळनूर, रावणगाव, भासवाडी, मारजवाडी, भेंडेगाव, भिंगोली या गावामध्ये महापूर आलेला आहे, ढगफुटी झालेली आहे आणि त्या दिवशी रात्री झोपेत लोक असताना एकदम पुराचा तडाखा आला आणि लेंडी धरणामध्ये पाणी तीस टक्के त्या ठिकाणी धरण कोंडल्यात जाणार असं सरकारकडून सांगितलं गेलं होतं, परंतु ऐंशी टक्के धरण भरल्यामुळे रात्रीच्या वेळेला कोणालाही बाहेर निघता आलं नाही. म्हातारी काही माणसं, पाच माणसं दगावल्या गेलेली आहेत. त्यांची ढोरं, त्यांची मेंढरं, त्यांची शेरडं, त्यांच्या म्हशी, त्यांच्या गायी, त्यांचे बैलं आणि त्यांचा पूर्ण संसार, ज्वारी, गहू, त्यांनी साठवून ठेवलेल्या घरामधील सोयाबीन, तूर, मूग, उडीद हे सगळं वाहून गेलेलं आहे. अक्षरशः या गोरगरीब, दीनदलित, शोषित, पीडित, वंचित, उपेक्षितांचा संसार उघड्यावरती आलेला आहे. म्हणून समनक जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेशभाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज सबंध महाराष्ट्रामध्ये आताच आम्ही मुखेड तहसील कार्यालयामध्ये सुद्धा तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे की या पीडित कुटुंबांना, या बाधित कुटुंबांना भरघोस मदत द्यावी. फक्त चार लाख रुपये मदत देण्यात आलेली आहे, परंतु ही तुटपुंजी मदत आहे. मयत व्यक्तीच्या कुटुंबांना फक्त चार लाख रुप रुपये दिली गेलेली आहे, त्यांना पंधरा लाख रुपये दिली जावी. आणि हे सगळ्या शेतकऱ्यांचं जे माल साठवून ठेवलेलं होतं, त्यांची भांडी कुंडीसुद्धा वाहून गेलेली आहे, त्यांना तुम्ही दहा लाख रुपये दिल्या जावेत अशी आग्रही मागणी आणि भूमिका समनक जनता पार्टीच्या वतीने करण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जर त्यांना ही हा मावेजा आणि ही मदत स सरकारकडून तात्काळ दिली गेली नाही तर समनक जनता पार्टीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, ह्याची सर्वस्वी जबाबदारी सरकारकडे राहील. आणि आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना स सरांनासुद्धा हे निवेदन आम्ही दिलेलं आहे. धन्यवाद.